सखाराम, तो तिकडे पळाली.
पळ, पळ, पळ. हे थांब, फोन लाव तू. हॅलो जॉली बाय, विषय असला मोठा झालाय, पोलिसांना कोणत्या आमची टीप दिल्या. आणि आई शपथ सांगतो जॉली बाय, एकदा जर आपण पोलिसांच्या हाताला लागलो की आपल्या हातातला ह्यो राणी हार निसटला म्हणून समजा. काहीतरी करायला लागतं जॉली बाय. काय पळू? अहो जॉली बाय, पळून पळून कुठं पळणार आहे? बर बर, तुम्ही सांगताय तसंच करतो. चल रे.
सल्ल्या, मला काय पळायचं जमन झालं बघ, लय दम भरलाय बघ बाबा, सिगरेट मारते.
अरे पप्प्या, काही येडाबिडा झालायस का काय? पोलीस आपल्या मागाव येते, जर पोलिसांनी आपण गावलो तर ह्यो हार आपल्या हातात जाईल. पप्प्या, एक काम करूया, काय करूया माहितीये का, ह्यो हार आहे ना कुठे तर लपवून ठेवूया. छायला बंद आहे का? चल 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 पुढे चल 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 चल. पप्प्या, ह्यो हार आहे का नाही या घरात टाकूया आणि लक्षात ठेव, ह्या घरावर फक्त वास ठेवू आणि बघू मग दरोडा टाकायचा काय करायचं ते. फक्त ही घर देणार ठेव पप्प्या. चल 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 पप्प्या, ही घर देणार ठेव फक्त.
सखाराम, ही कुठे इथे दौडू शकणार नाही, ती ही नुसती पळणारच आहे. आपण बी यांना पळून पळून पळायचं.
राजा, अरे तुला किती दिवस झालं बघ, कुठे गेलायस? सगळे तुला किती.
ती हुडकत्यात तरी तू सापडनास. तू कुठे जाऊन बसलायस र? आता माझ्याकडे फक्त एकच मार्ग आहे बघ, त्या पांडुरंगाला हात जोडून साकडं घालणार आहे. माझा राजा लवकर माझ्यापाशी येऊ दे.
दिदे, ए दिदे, मगासपासून मम्मी हाका मारायला, तुला ओबी द्यायचं कळतं का नाही?
काय झालंय?
अगं मगासपासून मम्मी घरात आवरून बसले, तिच्या साडीला पिनअप करायचं, तुला ओबी द्यायचं कळत नाही का ग?
तुला काय होतंय ग करायला? का तुला येत नाही? तुझं तर आवरलेच नव्ह का? आणि ती बॅगा बिगा भरल्यात का बघ, नाहीतर परत बोंबलताय माझ्याच नावानं.
होय होय, भरल्या बॅगा आणि तुझी पण भरल्या. आणि होय ग, ती अं, वैष्णवी आणि मयूर दिदी येणार आहेत व्हय आपल्यासोबत दिंडीला?
होय येणार आहेत. तुला काय करायचंय?
विचारलं म्हणून एवढं काय झालं राग यायला?
ए मम्मी, तुला कळत नाही का ग? हिला कशाला सांगतेस तू? काय नुसती माझ्या मागं किटकिट किट करते ही पोरगी तर.
अगं कल्याणी, आवरलीस की नाही तुझं?
चाललंय बघ आवरायचं. ही घरातली काय आवरतात वय लवकर.
कल्याण तिथे बापू येणार का नाही ग?
बापू नाही येणार का, फक्त माई येणार आहे.
बर बर चालतंय. बर मी पण जाते, मला पण बॅग भरायची आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराजवळ या तुम्ही पण आवरून.
होय होय ठीक आहे.
मयूर तिथे तुझ्याकडे आयफोन आहे ना ग?
हो.
मस्तपैकी आपण फोटो काढूया.
हो हो चालेल चालेल. एन्जॉय पण करू आपण.
हा.
हां.
सखाराम, तुम्ही काय पण करा पण साहेबाच ते फोन लावा. साहेब तर काय म्हणतात ती बघा नुसतं.
हा नमस्कार साहेब. अहो ती बामटी काय आमच्या हाताला लागली नाहीत अजून. हो, आम्ही सगळीकडे त्यांच्या मागच आहे. लय पळवलंय आम्हाला त्यांनी. नाही नाही साहेब, वेळ द्या थोडा आम्हाला, आम्ही त्यासनी हुडकून काढतो. हो हो साहेब, काय बी करून पकडतो बघा त्यांना. हां ओके साहेब, ठेवतो. हां
चालतंय चालतंय.
चला, साहेबांनी काय बी करून हुडकून काढायला सांगितलं.
ए मम्मी, अनुश्री या लवकर बाहेर चला, माणसं येऊन थांबली असतील गावात. चला चला चला. कृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण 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 हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
हो बर मंडळी, आलाय ना सर्वजण? हा बर, आता आपली दिंडी छोटीशीच आहे. अ, प्रवास खूप दिवसाचा आहे. सर्वांनी आपल्या लेकराबाळांचा हात जाम धरा, घट्ट पकडा आणि आपण मार्गस्थ होऊया. चला आता पंढरीच्या दिशेनं आपण जा. बोला पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम नाथ महाराज
बर मंडळी, चला आपण नामघोष करत आपण पंढरीच्या दिशेने जाऊया. चला. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
ज्ञानबा तुकाराम,
हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला,
हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल. चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची सोडून या भेट.
बॉस, हेच ती दिंडी बेचाळीस नंबरची आणि आपण चोरलेला तो राणीचा हार त्या महिन्याच्या गळ्यात आहे.
<laughs> अरे वाट कसली बघलाय तुम्ही? अरे चला त्या दिंडीत सामील होऊया. हा? बोला राम
राम कृष्ण हरी. <laughs> थांबा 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 मंडळी, पंढरीला चाललाय ना का?
हो दादा, चाललोय पंढरीला. अहो जर वर्षाप्रमाणे आम्ही आमची छोटीशी दिंडी घेऊन चाललोय वारीला. पण तुम्ही कोण?
आम्ही कोण? अहो तुमच्या गावात कीर्तन करायला नामोआबा यायचं. काय जणांनी माहित असेल, काय जणांनी माहित नाही. त्याच नामोआबाचं आम्ही नातू. आणि झालं असं, नेमकं दिंडीच्या वेळेस नामोआबाला लकवा मारला.
त्यामुळे आम्ही ठरवलं की नामाबा ह्या दिंडीत नाही ती की दिंडीतनं जाऊन माऊलीचा गजर करत जायचं.
असं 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 ना बाबा, बर असू द्या, चला.
बोला पुंडलिकावर देव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला,
तुझ्या निजरा ठेव,
तुझ्या निजरा ठेव, तिथे भाव तिथे देव चढू. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला. दादा किती झाले बिल? चला
चला. आणि तुमचं आवरून या पाडदी चला.
कल्याण तिथे आम्ही पण जातो, पुढे जाऊन फोटो काढ.
आलेच मी पण येत्या, झालं सपले माझं पण.
राम कृष्ण हरी वासुदेव हरी. माऊली, झाला का चहा पाणी?
होय होय.
बर बर, ते ना वा कुरकुरे खाताय वय? एवढ्या तरुण वयात दिंडी करायची म्हणजे नवलच आहे म्हणायचं. काय मंडळी?
एवढ्या लहान वयात एवढी मोठी कामगिरी, धन्य आहे पांडुरंगा.
अगं ये तिथे किती उशीर इथं बसल्यास, मम्मी तिकडे वाट बघत बसल्यात. चल सगळे पुढे गेली.
चला.
ए दोघं पण ध्यानात ठेवा, मला कसल्याही परिस्थितीत हार मिळाला पाहिजे. काय
बॉस, काय बी झालं तर ती हार आपण काढूनच आणणार आहे.
आलं का लक्षात? तिच्या मागावर राहावा आणि तिच्या संग राहावा. उठा.
चला.
बॉस, काय बी करायला लागू दे, त्याच्या आईला त्या महिन्याच्या गळ्यातला हार मिळवणारच.
अरे अरे माग का फिरलास? काय झालं?
बॉस, अहो माग फिरला म्हणून काय विचारतायसा? आमच्या माग जी पोलीस लागलो होतो ना, ती या दिंडीत बी सामील झाली ती.
काय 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 सांगतोस तू?
होय, ती दोघ आहे ती शंभर टक्के त्यांचा डाव आहे आपल्याला पकडायचा. पण तिने आपल्याला काय बघितलं नाही. म्या काय म्हणतोय, आपण एक काम करूया, दिंडीत मिळून मिसळून राहूया, म्हणजे काही टेन्शन येणार नाही, त्यासनी घावणार बी नाही.
मी काय म्हणतोया, तू म्हणतोया तसंच करूया.
हा
तिने तुम्हाला बघितलेलं नाही बरोबर? त्यांना काय कळतंय, आपण दिंडीत जाऊ ना मिसळून.
बरोबर. हा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. अहो कंच्या गावचं?
हेच शेजारच्या गावचं इथलं. दरवर्षीप्रमाणे या दिंडीत असतो या बेच्या नंबर दिंडी असते आमची. या वर्षी जरा लेट झाला आम्हाला, दिंडी पुढे गेली आणि आम्ही मागे राहिलो. आलो लांब नाही एवढं दिंडीला गाठ तिथं. आता दिंडीत सामील व्हायचं जायचं वारीला.
बर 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 बर.
तुम्ही कोणच्या गावच?
आम्ही पण ह्याच गावचं आहे. चला मोर, बॅगा घेऊन येतो आम्ही.
होय,
चला.
बर बर बर. रामकृष्ण हरी. चला
सखाराम, मला जरा संशय येतो या, कारण ही काय वारकरी वाटेना ती मला. पण तसं डायरेक्ट आरोप घ्यायला येणार नाही, पण मला जरा संशय येतो यांच्यावर.
नाही वारीत ध्यान ठेवूया यांच्यावर, संगत चालू त्यांच्या पाठोपाठच फिरू आपण.
हो का? नाही नाही, मला जरा त्यांचं काय चलन तर काय खरं दिसेना झालंय.
ना ना त्यासाठी तर आपण आलोय.
श्रीराम जय राम जय जय श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय. रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई घेऊन येते. रडू नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा नको बाळा बाई मी पाण्याला जाते, पाण्याला जाते बाई घेऊन येते. पाण्याला जाते, पाण्याला जाते ते.
काम सगळं झालं आहे पत्ती, चला तिकडे जाऊया.
मावशी, कल्याण दीदी कुठे गेली? अहो, कल्याण दीदी इथं बसलेली कुठे गेली? काही दिसेना झालं की.
काय सांगते?
होय तर.
अरे देवा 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 पांडुरंगा, पोरगी आता इथं बसलेली कुठे गेली? ओ वारकऱ्यांनो, मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं सर्वांनी आपल्या आपल्या लेकरांची काळजी घ्या म्हणून.
तरी मी म्हणत होतो त्या जॉलीबाईच्या गँगच्या माणसांचाच हे काम असलं पाहिजे. ती दोघं तिघं कुठे गेली?
हा, आत्ता माझं देण्यात आलं तुकाराम, ती जॉनी बाईची माणसं होती.
तो सगळा खेळ चाललाय का नाही, तो राणीहारसाठी चाललाय आणि तो बी ह्या दिंडीत चाललाय, हे लक्षात घ्या. आपल्याला त्या पद्धतीनंच तपास करून ती माणसं ताबडतोब धरली पाहिजे ती.
थांबा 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 गावकऱ्यांनो, मुलगी अजिबात कुठं जाणार नाही, अजिबात तुम्ही घाबरू नका. सर्वप्रथम आमची आम्ही ओळख करून देतो. मी पोलीस अधीक्षक संजय काटकर आणि हे आमचे दोन साथीदार सखाराम तुकाराम हवालदार. आणि एक लक्षात ठेवा, ती मुलगी आपली मुलगी आहे असं समजून तिचा शोध घ्या आणि राणीहार कुठे गेला नाही पाहिजे.
Yes sir.
साहेब साहेब तुम्ही ना त्यांचं लोकेशन ट्रेस करा, त्यांचा नंबर माझ्याकडे आहे.
त्या इकडे बघू.
सखाराम तुकाराम लागा कामाला. मी संपूर्ण पोलीस फोर्स बोलवून घेतो आणि या जंगलाला वेढा टाकू. कुठं जातो हरामखोर बघूच. लागा, तयारी लागा. हॅलो मोहिते, काटकर बोलतोय. हा, संपूर्ण पोलीस फोर्स इकडे घाटाकडे पाठवून द्या, लवकर लवकर. Fast fast fast.
तर मंडळी, तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की कल्याणीला जॉलीबाईची गँग घेऊन गेली कुठं? खरं तर जॉलीबाईच्या गँगनं कल्याणीच्या प्रियकराला हुडकून काढले होते. त्याचंच निमित्त काढून कल्याणीला जॉलीबाईची गँग जंगलाकडे घेऊन गेली. जॉलीबाईच्या गँगला तो फक्त राणीहार पाहिजे होता. पण काय करणार, थोड्याच वेळात पोलिसांनी जंगल चारी बाजूने घेरलं आणि थोड्या वेळानंतर जॉलीबाईची गँग पोलिसांच्या ताब्यात आली.